चला, आता आपण आलोय भवानी माताला. बघा. शिवांश, हाय कर. आम्ही आलोय आता भवानी माताला. हो का? मी आहे, सोनू आहे. हाय कर सगळ्यांना. कुठं आला तू? कुठं आला सांग. भवानी माता कुठं? बघा, इथं चौकात आहे आता आम्ही. बघा, जाण्या आज दर्शनासाठी केवढी मोठी लाईन आहे. हो का? ओ बघा, भरपूर अशी गर्दी आहे आणि आमचा सोनू लागलाय रडायला. बघा कसा रडाय. ओ हो हो, चला. केवढी गर्दी आहे आता, एकदम भरपूर अशी गर्दी आहे. हो का? सोनू पण रडतोय आणि शिवांश पण रडतोय, त्यामुळं बाहेरनं दर्शन घेणार आहे. आता दसऱ्याला किंवा एखाद्या वेळेस नाही का निवांत येऊ आणि आतला पूर्ण व्हिडिओ घेऊ. आता बाहेरनं दर्शन घ्यायचं आणि लवकर घरी जायचं, कारण की पाऊस पण येईल आणि पोरं पण रडायला लागल्यात. मोठी लाईन आहे. का? हा का? बघ, जेवढी चालेल तेवढी लाईन भरपूरच आहे, त्यामुळे आता आपण लाईनीत थांबणार नाहीये. हो का? हे भवानी आईचं मंदिर आहे आणि आत खूप अशी गर्दी आहे. आपल्याला काही जाणं होणार नाही. हो का? हे ढोलात चाललेले आहेत. ही अशी गर्दी आहे.
होय, बघितलं का भवानी माताचं मंदिर? आता आम्ही बाहेरनंच दर्शन घेणार आहे. ढोलचा आवाज येतोय, ती आरती चालू आहे बघा. आपलं दर्शन झालेलं आहे, आता आपण चालू आहे परत. मला दाखवते गर्दी. आता आपलं भवानी माताचं दर्शन झालेलं आहे. आता आपलं भवानी माताचं दर्शन झालेलं आहे. आता आपण चाललोय काळूबाईच्या आरतीला. आता काळूबाईचं दर्शन घेऊ, तिथं तुम्हाला दाखवते. मंदिर आहे. चल शिवांश, शिवांश चल. शूज काढ शिवांश. हे काळूबाईचं मंदिर आहे हो का?
तिकडून निघायचं ना, उलट निघालाय.
हो का? किती मस्त असं. हो का? शंकर महाराज सुद्धा आहे. हो काय ही आई काळूबाईचं दर्शन.
चला पुढं दर्शन घेऊन पुढे चला.
पाय पड ना, हात जोड. अगं थांब.
पाय पड, पाय पड ना.
साफसफाई करायची, चला पुढं. एकूण जा दादा.
मस्त आपलं काळूबाईचं पण छान दर्शन झालं समोरच्या समोर आणि व्हिडिओ पण आपला छान तयार झाला, छान करायला भेटला व्हिडिओ. बघा आता थोड्या उशिराने इथली आरती सुरू होती, तर बघूया आता आपल्याला आरती भेटते का, दाखवते तुम्हाला. नसेल तर मग आपण निघूया. आरतीला भरपूर उशीर आहे, त्यामुळे आता आपण निघालोय घरी. चला. हो का, बाहेर निघायचा रस्ता आहे हा काळूबाई मंदिरापासून. आता आलोय आपण बाहेर. कसे स्टॉल लागलेले आहेत तिथं. हा हा नंदी महाराज आहेत बघा. ओम नमः शिवाय. मस्त अशा प्रकारे हे पण मंदिर आहे. कन्यापूजनासाठी सामान घेऊ, इथं साहित्य घ्यायचं आहे आपल्याला. हे नील पेंट घ्यायचे कन्यापूजनसाठी, मुलींना देण्यासाठी.
बघा गर्दी गर्दी बघा. शिवांश इकडे ये. बघा. अशा प्रकारे इथं सगळं असं शॉप लागतात. आम्ही पुण्यामध्ये राहतो, भवानी पेठमध्ये आलोय आम्ही आता भवानी माताला. भवानी माताचं बाहेरनं दर्शन घेतलं आणि शॉपिंग करत करत मुलांना काय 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 खेळणी घेत घेत आता आपण चाललोय बाहेर. तुम्ही पण या देवाला शॉपिंग करायला पुण्यामध्ये. हा, छोट्या मुलांचे बघा कपडे. या तुम्ही पण भवानी माताच्या दर्शनाला आणि शॉपिंग करायला पण. बघा सोनू हाय कर, या म्हणा सगळ्यांना या. सोनू हाय कर, या म्हणा, या सगळ्यांना. पाया पडला का शिवांश? उठून थांब. पाया पडला का? कसं छान झालं का दर्शन? आता घरी जायचंय. आता पाऊस यायला लागलाय बघा. हा हा, पाऊस यायला लागलाय म्हणून बघा कशी गर्दी चालू झाली आता. सगळी लोक बघा कशी पळायला. नाचून दाखव, कसा नाचून दाखव ना. कसं नाचतंय सोनू? कसं नाचत? टाळ्या वाजवतो.
तेरे माँ भंडारों में ना आएगी कमी, मुझको भी जोत की माँ दे दे रोशनी. तेरे माँ भंडारों में ना आएगी कमी, मुझको भी जो बेड़ा पार दातिए मुझ दासी का, इस दासी का भी कर दे बेड़ा पार दातिए मुझ दासी का.
ए शिवांश नीट बघ की, तसं का? ए सोनू.
आता आम्ही चाललोय घरी. हे बघा, घराजवळ आलोय. ते आमच्या दारा चौकातलं दुर्गा माताचं मंदिर आहे आणि आम्ही चाललोय पाया पडायला. दुर्गा माताची मूर्ती आहे अशी.
श्रेयांश, पाया पड.
देवी आणि
इकडे बघ, तिथं उभा.
ते छान सजवलं, फेटा बिटा मस्त घालून. शिवांशला पाया पड म्हणलं होतं, शिवांश पाया पडायला लागला. कसं वाटलं माझा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून.